आहे.
एक मिनिट, आता
माझं नाव साक्षी वाघमारे आहे. मी BMIT third इयरला आहे. तर आम्ही त्या कॉलेजमध्ये आहोत, पण तिथे आम्हाला एक तर जास्तीची फीस घेत आहेत.
कॉलेजचं नाव?
जी ग्रामीण कॉलेज, ग्रामीण पॉलिटेक्निक कॉलेज, तिथे आम्हाला 30,000 फीस आहे आमच्या ज्युनियर्सला आणि सिनियर्सला, पण आमच्याकडून 40,000 फीस घेत आहेत. आणि फीस तर घेत आहेत, पण आम्हाला प्रॅक्टिससाठी कुठेच आम्हाला प्रॅक्टिकल जे आहेत आम्हाला हॉस्पिटलला पाठवतात, पण ते कुठेच पाठवत पण नाही आहेत, कुठल्या हॉस्पिटलला बोलत नाही आहेत, आम्हाला कुठे हॉस्पिटल अवेलेबल नाही करून देत आहेत. आणि आम्ही स्वतःहून जाऊन बोलले आणि आम्ही म्हणलं की आम्ही ग्रामीण कॉलेजचे आहोत, तर त्यांनी आम्हाला काढून टाकत आहेत की नाही, तुम्हाला नाही घ्यायचं, आमच्या इथं ऑलरेडी स्टुडंट आहेत वगैरे. त्यांनी काहीच अवेलेबल पण करून देत नाही आहेत आणि हे नको नको तिथे ड्यूज काढत असतात.
तुमच्याकडून ज्यादा फी आकारली,
म्हणजे झाडाचा एखादा फुल जरी तोडलं तरी आम्हाला ड्यू लागतो.
तुमच्याकडून ज्यादा फी आकारली हे कधी लक्षात आलं तुमच्या?
आम्हाला आता थर्ड इयरला आम्ही जेव्हा आलो, आम्ही सिनियर्सला वगैरे विचारलं, तर तेव्हा आम्हाला समजलं की त्यांना 30,000 फीस होती आणि ज्युनियर्सला पण 30,000 आहे, पण आम्हाला 40,000 फीस घेत आहेत.
जेव्हा आम्ही सिनियर्सला विचारलं.
असे विद्यार्थी किती आहेत?
असे बरेचसे आहेत. किती आमची आता आमची पाचवी बॅच आहे, चौथी का पाचवी बॅच आहे आणि आमच्या नंतर अजून 2 बॅच आहेत.
जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आला होता, कशा प्रकारे प्रतिसाद मिळाला?
सरांनी बोलले आमच्याशी, जिल्हा अधिकारी सरांनी प्रॉब्लेम्स आमचे सगळे नोट करून घेतलेत आणि आम्हाला सहमती दिली आहे तशी करतील म्हणून.
माझं नाव कुमकुम गजानन पवार आहे. मी ग्रामीण पॉलिटेक्निक कॉलेज इथे BMIT third इयरला आहे. आम्ही आज इथं जिल्हाधिकारी कार्यालयाला आलो, कारण की नाही का आम्हाला म्हणजे आमच्या डिग्रीबद्दल आम्हाला इथं बोलायचं होतं, त्यामुळे आम्ही आलो. कारण की आमच्या डिग्रीला रजिस्ट्रेशन भेटत नाही आहे. डिग्री तर आम्हाला भेटत आहे, पण रजिस्ट्रेशन मात्र आम्हाला नाही भेटायलं. आणि फीजबद्दल बी आम्हाला 40,000 फीज घेतात आणि 30,000 फीजची रिसिप्ट देतात आम्हाला. त्यामुळे आमचं म्हणणं आहे की बुवा आम्हाला 40,000 फीज आहे तर तुम्ही 40,000ची रिसिप्ट द्या ना, आणि जर 30,000ची द्याले तर 30,000 फीज घ्या आमच्याकडून. असं यांनी घपला करतात. त्यामुळे आम्ही आज इथं कलेक्टर ऑफिसला बोलायला आलो. सरांशी चर्चा झाली. आता त्यांना काय ॲक्शन घ्यायचं आहे त्यांनी घेतली.
प्राचार्यांनी लेखी स्वरूपामध्ये तुम्हाला असं काय आश्वासन वगैरे दिले?
हो, दिले. त्यांनी लिहून दिले आणि त्यांनी असं पण सांगितलं की जे विद्यार्थी फर्स्ट इयरला आहेत त्यांनी अर्ज करून म्हणजे त्यांच्या फीस सहित त्यांना TC देण्यात येईल असं पण त्यांनी सांगितले फर्स्ट इयरवाल्यांसाठी.
जिल्हाधिकारी सरांसोबत सकारात्मक चर्चा वगैरे झाली का? काय वाटतं?
हो, त्यांनी समजून घेतलं आमच्या सगळ्या गोष्टी. त्यांनी लिहून पण घेतले आमचं सगळं, म्हणजे आम्हाला काय अडचणी आहेत ते. आणि त्यांनी सांगितलं की ते त्याच्यावर लवकरच कारवाई करत.
माझं नाव ज्ञानेश्वर श्रीराम लाखे. आम्ही 2023 मध्ये BMLT या ब्रांचला GTMC कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं होतं. तर आम्ही सरांनी आमच्या अडचणी आम्ही प्रिन्सिपल सरांपाशी मांडल्या, तर आम्हाला जे उत्तर पाहिजे होतं त्यांच्याकडून ते नाही भेटलं, म्हणून आम्ही कलेक्टर ऑफिसला आलो आहेत. तर आम्ही आमच्या सरांशी बोलणं झालं. सरांनी आमच्या अडचणी लिहून घेतल्या, त्यांनी आमच्या अडचणी ऐकून घेतल्या. ते म्हणले की उद्यापर्यंत मी आमच्या आमच्या अडचणी ते आमच्या सॉल्व्ह करतील, त्यांनी असं सांगितलं. आमचा प्रॉब्लेम आहे की हा आहे की आम्हाला रजिस्ट्रेशन नंबर भेटत नाहीये, म्हणून आम्ही कलेक्टर ऑफिसला आलेलो आहोत.
माझे नाव रामटके माळसा लक्ष्मण आहे. मी ग्रामीण पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये BMLT second इयरला माझं ॲडमिशन आहे. फर्स्ट इयरला मी ॲडमिशन करते वेळेस 50,000 फी सांगितलेली. ती मी ॲडमिशन करतानाच ऑन the spot 30,000 भरून ॲडमिशन घेतलं होतं. मग आता सेकंड इयरला आहोत आम्ही. आम्हाला रजिस्ट्रेशन नंबर भेटत नाहीये आणि फॅकल्टी अवेलेबल नाहीये. फॅकल्टीला साधं प्रोनाऊन्सिएशन येत नाही, स्पेलिंग आम्ही त्यांना सांगावं लागतं. आणि एक्झाम अशा कंडक्ट करतात की क्वेश्चन पेपर कॉलेजमधनंच काढतात, चेकही तिथेच होतात, रिझल्टही तिथेच असतो. आणि जे कॉलेजला अजिबात येत नाहीत, कधीच येत नाहीत, त्यांना टॉपला ठेवतात आणि आम्हाला C grade, B grade असे देतात आणि जे कधीच येत नाहीत त्यांना ए ग्रेड देऊन ठेवतात. कॉलेजमध्ये क्लासमध्ये ते टॉप असतात असं आहे. आणि माझी SC caste आहे. बाहेर कुठे जर स्कॉलरशिपचा फॉर्म भरायला गेलं, एकतर कॉलेजचं नाव अवेलेबल होत नाही आणि कॉलेजचं जरी नाव आलं तर आमची डिग्री येत नाही बीवॉकवाली. मग स्कॉलरशिप कोणतीच भेटत नाही आमच्या डिग्रीला. साधी महाडीबीटीची आमच्या डिग्रीला स्कॉलरशिप लागू नये असे कॉलेजवाले म्हणतात.
नांदेड जिल्हा NSUIचा अध्यक्ष आहे. आज विद्यार्थ्यांना ग्रामीण पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये अडचणी होत्या BMLT व्होकेशनलसाठी. त्यांना जे 2021पासून कॉलेज बॅचेस चालवते, परमिशन नसतानासुद्धा कॉलेज जे विद्यार्थ्यांना दिशाभूल करून त्यांचं भविष्य अंधारात घालण्याचा प्रयत्न जो चालू आहे तो मोडीत काढण्यासाठी आज आम्ही कलेक्टर साहेबांकडे गेलो होतो. कलेक्टर साहेबांना आम्ही मागणी केली की सखोल यावर चौकशी करून रजिस्ट्रेशन नसतानासुद्धा विद्यार्थ्यांचे ॲडमिशन करून घेऊन 2021पासून जे कॉलेज BMLT आणि BMIT चालवते त्याचा कॉलेजचा परवाना रद्द करा, एवढी मागणी केलेली आहे. आणि कलेक्टर साहेबांनी प्रशासनाला बोलवून घेऊन सांगितलं आहे की आम्हाला सोमवारपर्यंत अपडेट द्या आणि याच्यावर आम्ही समाधानकारक नाही, पुढं आम्ही संपर्कात राहू आणि यावर जो काही मार्ग निघेल त्यावर आम्ही पुढील कारवाई करू.
आपलं समाधान झालं का यांच्या प्रिन्सिपल साहेब बोलले त्याबद्दल?
नाही नाही सर, समाधानाचा काही विषय नाही. समाधान म्हणजे काय, 2021पासून जे विद्यार्थी लढत आहेत त्यांना डिग्रीचं रजिस्ट्रेशन नाही भेटलं तर त्यांना पुढं PGसाठी त्यांना ॲडमिशन घेणं शक्य नाही आहे. त्याच्यानंतर एक्झाम गव्हर्नमेंट असतात भरतीच्या, त्यांना त्यांच्यामध्ये सहभाग घेता येत नाही आहे आणि भविष्य विद्यार्थ्यांचा अंधारात असल्यामुळे तर समाधानाचं काही नाही. तीव्र निषेध करतो मी कॉलेज प्रशासनाचा आणि कलेक्टर साहेबांकडे आम्ही मागणी केलेली आहे. साहेब जो न्याय देतील तो आम्हाला आता मान्य करावा लागेल आणि पुढील कारवाई आम्ही त्याच्यानंतर करू.